नमस्कार, नौकरी जहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि मित्रांनो, पुणे महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका, त्याचप्रमाणे इतर सर्व काही महत्त्वाच्या महानगरपालिकेसंदर्भामध्ये आपण या आठवड्यामध्ये वेगवेगळे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती आपण प्रकाशित केलेले आहेत. आज आपण पाहतोय जळगाव शहर महानगरपालिकेसंदर्भामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियान एन एच एम तर्फे जे पद आहे त्याच्याकरता ही जाहिरात निघालेली आहे आणि वेतन आहे साठ हजार रुपये प्रति महिना. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहतोय. तर जळगाव महा महानगरपालिकेमध्ये पंधराव्या वित्त आयोगाअंतर्गत महानगरपालिका जळगाव शहर करिता कंत्राटी रिक्त पदांकरता ही जाहिरात आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतोय, मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, वैद्यकीय अधिकारी पूर्ण वेळ आणि अर्धवेळ राष्ट्रीय आरोग्य अभियानतर्फे सार्वजनिक आरोग्य व्यवस्थापक, त्याचप्रमाणे शहर गुणवत्ता आश्वासक म्हणजे सिटी क्वालिटी अश्युरन्स कोऑर्डिनेटर, त्याचप्रमाणे कार्यक्रम सहाय्यक म्हणजे प्रोग्राम असिस्टंट यांच्याकरता ही पदं आहेत. मित्रांनो, वैद्यकीय अधिकारी या पदांकरता आपल्याला साठ हजार रुपये प्रति महिना इथं वेतन मिळत आहे. त्याचप्रमाणे शहर गुणवत्ता आश्वासक एक पद आहे, त्याच्याकरता पस्तीस हजार रुपये प्रति महिना. त्याचप्रमाणे पब्लिक हेल्थ मॅनेजर या पदाकरता तीस हजार रुपये प्रति महिना. या व्यतिरिक्त प्रोग्राम असिस्टंट या पदाकरता अठरा हजार रुपये प्रति महिना आपल्याला इथं वेतन मिळत आहे. तर मित्रांनो बघा, वैद्यकीय अधिकारी या पदाकरता एम बी बी एस हे तुम्हाला क्वालिफिकेशन असणं गरजेचं आहे. याशिवाय मेडिकल ग्रॅज्युएशन, तुमचं जे एनी मेडिकल ग्रॅज्युएट जर आपण असाल तर शहर गुणवत्ता आश्वासक या पदाला आपण अप्लाय करू शकता. मात्र तुम्ही कोणत्याही शाखेमध्ये जर तुम्ही ग्रॅज्युएट असाल आणि तुम्हाला जर टायपिंग जमत असेल तर आपण प्रोग्राम असिस्टंट हे जे सहावं पद आहे त्याच्याकरता आपण अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, याच्यामध्ये जाहिरातीमध्ये यांनी पूर्णपणे सांगितलेलं आहे की जर आपल्याला अनुभव असेल तर अनुभव असलेल्या उमेदवारास प्राधान्य दिलं जाईल. वयाच्या मर्यादेसंदर्भामध्ये अडतीस वर्ष हे खुल्या प्रवर्गाकरता व त्रेचाळीस वर्ष हे राखीव प्रवर्गाकरता यांनी वयोमर्यादा दिलेली आहे. आणि फीस जी आहे, आपण जर अप्लाय करणार असाल तर खुल्या प्रवर्गाकरता एकशे पन्नास रुपये, त्याचप्रमाणे राखीव प्रवर्गाकरता शंभर रुपयाचा डी डी जो आहे नॅशनलाइज बँकेचा तो आपल्याला आपण दिलेल्या पत्त्यावरती किंवा या संदर्भामधली अधिकृत वेबसाईट जी आहे ती W W W dot J C M C dot G O V dot in याच्यावरती ही मूळ जाहिरात प्रकाशित झालेली आहे. त्या मूळ जाहिरातीमध्ये हा पत्ता पूर्णपणे व्यवस्थित तपासून मग आपण या याच्यावरती आपल्याला डी डी काढायचा आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन असून अर्ज करण्याचा पत्ता हा आवक जावक कक्ष, दवाखाना विभाग प्रमुख, वैद्यकीय अधिकारी कार्यालय, शाहू हॉस्पिटल, शाहूनगर, जळगाव इथं आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस आहे. तर मित्रांनो, या संदर्भातली मूळ जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा उपलब्ध आहे. तर मित्रांनो, आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. यासारख्या सर्व काही सरकारी त्याचप्रमाणे खाजगी क्षेत्रातील सर्व काही नोकरी अपडेटसाठी आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.